मुश्रीफ जे काय सांगतील ते आमचं फायनल, त्यामुळे मुश्रीफ साहेब.
पहिला मुद्दा हिंदुत्वाचा.
किंग मेकर मुश्रीफ साहेब असणार आहेत.
दादा पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाणार, कोल्हापूरचा आवाज दिल्लीमध्ये ताट मानेने घुमणार.
संजय दादा येणार शंभर टक्के, अडीच लाखांनी संजय दादा निवडून येणार.
लोकांचं काय कळना लोकमत, त्यामुळे जरा कन्फ्युज आहे.
लोक आता आठशे कोटीची कामं त्यांनी दोन अडीच वर्षात केल्यात.
आता त्यांनी जे नाही केलं हिंदू धर्मासाठी भरपूर केलंय, धर्मासाठी तरी केलंय. राम मंदिर किती वर्ष पूर्ण हे होतं, आता त्यांनी पूर्ण करून दाखवले, बरोबर आहे.
विचारासाठीच आम्ही मोदी सरकारच्या पाठीमागे आहे. पैसे आजचं उद्या मिळता येईल, पण धर्म परत मिळता येणार नाही.
करते हसन मुश्रीफांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितले म्हणून आम्ही संजय मंडलिक यांना मतदान करणार आहे.
हो, मंडलिक साहेबां मंडलिक साहेबांसाठी आणि मोदी साहेबांसाठी पण आम्ही आलेलो आहे. जय श्रीराम.
आपले मोदी येणार म्हणजे येणार, यात काय वाद नाही. मी उस्मानाबादची सर, खरं मला नागाव दिली, खरं आपण या साहेबांच्या चांगल्या पद्धतीने आपण सहकार्य केलं आणि सहकार्यत राहणार.
काय वाटतंय मंडलिक साहेबांचं एवढे काय असेल?
मंडलिक साहेब पण आम्ही मोदी साहेबांमुळे आलो आणि त्यांचं कार्य खूपच चांगलं आहे आतापर्यंत.
शंभर टक्के आम्ही मताधिक्य बघा, आज निगव्यातलं वातावरण बघितलं तर साठ सत्तर टक्के मतदान पडणार नाही.
दर्शको नमस्कार, डिजिटल कोल्हापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या हा लोकसभेच्या धर्तीवरती कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघात आपण ग्राउंड रिपोर्ट घेतोय, परंतु आज एका वेगळ्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. कोल्हापूरच्या तपोवन कळंब्याच्या इथं जे तपोवन ग्राउंड आहे, तपोवन मैदान आहे, या ठिकाणी पंतप्रधान मोदींची सभा होते. आता थोड्याच वेळात पंतप्रधान मोदी इथं पोहोचतील आणि त्यानंतर सभेला सुरुवात होईल. परंतु त्याच्या आधी दोन्ही मतदारसंघातून जी लोक येत आहेत ती या इकडच्या रस्त्याने येत आहेत आणि इथल्या गेटमधून आत जात आहेत. आपण बघू शकतो की इतका मोठा मॉब आहे, बऱ्यापैकी आतमध्ये जे बसायची व्यवस्था केलेली आहे ती बऱ्यापैकी फुल्ल झाली आणि त्याच्यामुळे बऱ्या बहुतांश लोक ही बाहेर बसलेले आहेत आणि बाहेर उभा राहिलेत. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत की नेमकं निवडणुकीचं वातावरण कसं आहे. एकंदरीत दोन्ही मतदारसंघामधली लोक आता इथं दिस आलेले आहेत, तर त्यांच्याकडून त्यांच्या मतांच्या बद्दलची जाणीव जाणकारी पण आपण घेणार आहोत. एकंदरीत जनतेचा सागर लोटलेला आहे असं एकंदरीत दिसतंय या ठिकाणी. आणि या नमस्कार, मला बोलायचंच होतं कोणाशी तरी की काय वाटतंय आता आज सभेला आला आहात, कुठल्या गावचे आहे?
सावरवाडी, करवीर तालुका. करवीर तालुका
करवीर तालुक्यात म्हणजे इकडच्या कोल्हापूर मतदारसंघ.
कोल्हापूर,
बऱ्यापैकी या ठिकाणी दोन्ही मतदारसंघात लोक आलेले आहेत, म्हणजे हातकणंगलेमधनं पण आलेले आहेत आणि कोल्हापूरमधनं पण आलेले आहेत.
बरोबर.
जनसागर बघता तर एकंदरीत फार मोठी प्रचंड सभा आहे असं वाटतंय. काय वाटतंय वातावरण काय आहे?
भरपूर भरपूर समुद्र असल्याचं सार वाटायला.
वातावरण काय आहे?
वातावरण एक नंबर आहे, कारण मोदीनं एवढं सगळं दिलंय, फुकट धान्य, कोविडचं डबल धान्य दिले बरं का, पीएम किसान पेन्शन दिली, हा परत राज्य शासनानं पेन्शन दिली. आजपर्यंत शेतकऱ्याला कधीही पेन्शन मिळाली नाही, ते ते मोदीनं चालू केले. त्यामुळं मोदीचा आम्ही फार फार म्हणजे आभार आहे. आणि मोदीचा हात बळकट करण्यासाठी सदाशिव मंडलिक म्हणले आपल्या मंडलिक साहेबांनी
वेळात वेळ काढून तुम्ही सभेसाठी आलेला आहात. काय वाटतंय काका, काय?
अगदी अगदी ओके. अगदी मोदी साहेबांनी चांगलं काम केलंय आपल्या देशामध्ये आणि त्यांचा प्रतिसाद हा सगळीकडे शंभर टक्के अगदी हा दिसतोय शंभर टक्के, त्यात काय शंका.
एकंदरीत दिसतोय.
मतदारसंघात येणार की हे वातावरण चांगलं आहे, मत परिवर्तन होणार.
आपल्या पाठीमागे काय
संजय दादा मंडलिक निवडून येणार.
मोदी साहेबांच्यासाठी एवढा मत यांना आलाय, सभेला आलाय, काय होईल, काय वाटतंय आता?
होय. काय होईल, संजय दादा पुन्हा एकदा लोकसभेमध्ये जाणार. कोल्हापूरचा आवाज दिल्लीमध्ये ताट मानेने घुमणार. स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांचं काम, संजय दादांनी केलेलं पाच वर्षातलं काम हे चांगल्या पद्धतीनं आम आमचा आम्हा तरुण पिढीला एक ऊर्जा देणार. आम्ही कागल तालुक्यातनं कापशीखोरा, सेनापती कापशी.
तिकडचे लोकांचं काय मत आहे?
आमच्या इकडे संजय दादा कागल तालुक्यातनं सर्व म्हणजे मताधिक्याने निवडून येतील.
आता काय वाटतंय बोला, काय कुठला
नाही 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 संजय मंडलिक निवडून येणार शंभर टक्के.
संजय दादा येणार शंभर टक्के. अडीच लाखांना संजय दादा निवडून येणार.
काका बोला बोला, काय वाटतंय? आता तुम्हाला काय वाटतंय?
बोल की.
गाव कुठलं?
आमचं गाव दिंडेली.
दिनेरली.
तालुका सभेसाठी.
सभेसाठी झालाय. जोरात काय वातावरण म्हणतंय?
वातावरण म्हणजे आता मोदी साहेबांचे जे सगळ्या लोकांचा विश्वास आहे.
तुम्ही सभेसाठी आता जोरात आला.
सभेसाठी आले.
तुमचं गाव कुठलं?
दिन्नेरली.
दिन्नेरलीच आहे.
होय.
काय मोदी साहेबांच्यावरचं प्रेम म्हणून आलाय?
एकदम चांगलं केलेलं आहे. कळालं काय, देशासाठी चांगलं केलंय मोदींनी.
नाही, तेच मला लोकांच्याकडे ऐकायचंय की बाबा ज्याच्यासाठी आपण आता एवढं कामात वेळात वेळ काढून
सै- सैनिक आहे तर चांगलं केलेलं आहे. किसान किसान योजना म्हणा त्यांची, म- समजा तुमचं बाकीच्या योजना ज्या आहेत, सौ सौर ऊर्जा असेल, म- महिला बचत गट असेल, अनेक भरपूर त्यांनी धान्य मोफत दिलं त्यांनी पाच वर्ष.
आरक्षणचं केलं नाही, आरक्षणचं करायला पाहिजे. फसवले सरकार. हो, आम्ही सिनियर असून सुद्धा म्हणतोय की मराठा आरक्षणाचा विषय धरला पाहिजे, कारण फडणवीसनं फसवलं आम्हाला.
याच मतदारसंघातल्या.
त्या मतदारसंघात, कोल्हापूर शहरातलाच आहे मी, पण आरक्षणचं उडीपिकी हे असताना आमच्या आळून केलं.
चांगलं चांगलं
काम सगळं चांगलं आहे, परंतु मराठा आरक्षणाबद्दल लोकांना नाराज आहे.
त्याच्यावरती लवकर निर्णय व्हावा.
निर्णय व्हावा लवकर.
समान नागरिक कायदा व्हावा हीच अपेक्षा आहे. समान नागरिक कायदा.
तुम्ही आज direct Modi साहेबांशी हा मुद्दा बोलू शकता, कारण हा गोष्ट केंद्रातच होत आहे.
हो हो
एकंदरीत मतदारसंघात काय वातावरण वाटतंय?
लोकांचं काय कळना लोकमत, त्यामुळे जरा कन्फ्युज आहे.
शेवटी लोक निवडणुकीला किंवा इलेक्शनच्या विषयी दाखवतात. काका काय वाटतंय, कुठल्या गावचे?
नमस्कार, मुगडेवाडी, पन्हाळा तालुका.
पन्हाळा तालुका.
पन्हाळा तालुक्यामध्ये मुगडेवाडी गाव.
बरं, मग इकडचं वातावरण म्हणजे तुम्ही हातकणंगले मतदारसंघात येते का?
नाही नाही, पन्हाळा मतदारसंघ. पन्हाळा पन्हाळा.
कोल्हापूरमध्ये येते. काय वाटतं एकंदरीत वातावरण इकडचं?
ही काय मोदीजींची आता तुम्हाला सांगतो की नाही, दहा वर्षे त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. धान्य वगैरे सगळं मोफत दिलेलं आहे त्यांचं, सगळं हे सगळं चांगलं आहे.
पीएम किसान योजना जी आहे,
होय, चांगले चांगले एक नंबर काम आहे आणि ते शंभर टक्के सीट सीटा निवडून येणार.
म्हणजे मंडलिक साहेबांच्या इकडे
मंडलिक साहेबांचे वारं जास्त आहे.
काय वाटतं, किती लीड केली?
जवळजवळ लाखाच्या पुढे लीड आहे असं.
लाखाच्या वरती लीड केली. काका काय वाटतं, कुठल्या गावचे आहे?
चांगलं lead आहे.
तालुका पन्हाळा.
तुम्ही पन्हाळा ग्रुप ग्रुप करून ठेवला जातो
सगळा ग्रुपच आहे.
ग्रुपच आहे सगळे.
बरं, काय वाटतं आता?
अबकी बार चारशे पार मोदी सरकार येणार शंभर टक्के.
का हो, कशामुळे?
काय अडचण नाही हा.
कारण काय म्हणजे काय?
कारण काय, त्यांची कामाची पद्धत अगदी चांगली आहे आणि
आता काकांनी ज्या योजना सांगितल्या त्याच्यामुळे ते खुश आहेत, तसं तुम्हाला म्हणले कुठली गोष्ट?
आपल्या योजना काय, आता पाच वर्ष फुकट धान्य पुढलं दिलं त्यांनी, जाहीरनामा दिला चांगला. कारण आता सुरू ऊर्जा आपल्याकडे भरपूर मोटरी आल्या, कारण कामाचा विकास धुमधडाका चालू आहे, त्याच्यामुळे अधिक भरपूर कामं आपल्याकडे भागात चालू आहे, त्याच्यामुळे त्यामुळे आम्ही मंडलिक साहेब शंभर टक्के येणार.
त्यामुळे तुम्ही मंडलिक साहेब त्यामुळे चांगल्या मताधिक्याने तुम्ही आता मतदान करताना मग मंडलिक साहेबांच्या विकास कामावरती करणार आहात की मोदी साहेबांच्या?
मंडलिक साहेबांचा पण विकास चांगलाच आहे. मोदीच्या आशीर्वादानेच मोदी आपले मोदी साहेब
त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे चालणारं काम आहे. काय वाटतं, कुठलं गाव? पन्हाळा.
पन्हाळा. मोदी साहेबांच्या आशीर्वादानं संजय मंडलिक साहेबांनी जी दहा वर्षे केलेली विकास कामे आमच्या भागातील करवीरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. आणि मोदी साहेबांनी जे जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम हटवलं, तलाकचा कायदा बंद केला, बऱ्याचशाच गोष्टी आता सहा सहा हजार रुपये पी एम किसानमधले मिळायला लागलेत. अतिशय चांगल्या पद्धतीचा म्हणजे हे कार योजना आपल्या टोटल देशामध्ये राबवण्यात आलेल्या आहेत आणि भ्रष्टाचारमुक्त देश अशा पद्धतीचा एक संदेश मोदी साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं
एकंदरीत काय वाटतं की मतदान होताना इथं पंतप्रधानांच्याकडे बघून होईल की मंडलिक साहेबांच्या?
अगदी ऐंशी टक्के पंतप्रधान मोदी साहेबांच्याकडे बघूनच मतदान होणार आहे, मतदान होणार आहे. कारण आता जी जी आलूट गर्दी जी येते ती मोदी साहेबांच्याकडे बघूनच येते आहे.
काय वाटतंय काका, कुठलं गाव? या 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 असू दे, या की कोणीही बोल. गाव कोणतं? गाव कोणतं सांगा.
बेनिकरे.
काय म्हणताय मग, कसं काय वातावरण एकंदरीत काय म्हणताय?
चांगलं आहे वातावरण,
जोरात आहे. मोदी साहेबांच्यासाठी आलाय सभेला?
मोदी साहेबांसाठी, दादांच्यासाठी आलोय.
दादांसाठी आलाय. काय मग इकडचं काय मताधिक्य असेल दादांचं?
दादांचं मत आहे की कागल तालुका आमचं जास्त आहे.
जास्त आहे मग काय एकंदरीत अपेक्षा काय आहे?
जास्त. अपेक्षा काय, निवडून येणार.
काय वाटतंय वातावरण तरुणाईचं?
वातावरण तर अति छान आहे, एकदम एक नंबर आहे.
कुठले तिकडचंच गाव काय?
होय होय, कागल म्हाकवे. म्हाकवे.
एकंदरीत वातावरण आणि जनसागर बघून लोकांचा उत्साह इथला वेगळा.
हा उत्साह आहे. आणि काय देशात आता सगळी लाट असल्यामुळं आणि कामाचा एकंदरीत जर विचार केला तर त्याचा स- संजय दादांचा विचार केला तर या तो संजय दादा असा आहे की पब्लिसिटी कमी आणि काम जास्त. आणि त्या माणसाचं एक वैशिष्ट्य आहे, एक वेळा तुम्हाला बघितलं की परत तुम्हाला हळी मारणार त्या नावानं, म्हणजे असा एक वेगळा त्यांच्याबद्दलचा व्ह्यू आहे. आणि मग काय असतंय, एखाद्या कामाला दहा वेळा एखाद्याला यायला सांगणं हे त्यांच्यात नाही. ते एक वेळा एक काम सांगितलं ते होणारच आणि एक वेळाच होणार आणि एकदा झालं तर होणारच.
लोकांची मी जेव्हा मतं घेतली त्यावेळी हा मुद्दा त्यांनी सांगितला होता की त्यांनी कामाच्या कधी जाहिराती करत बसत नाही, म्हणून त्यांची कामं लोकांच्या
हा, yes. आणि मी म्हणून तेवढ्यासाठी तुम्हाला सांगितलं काय की कुठल्याही कामाची जाहिरात अशी आवडवी नसते. आता आठशे कोटीची कामं त्यांनी दोन अडीच वर्षात केल्यात, कारण कोरोना काळात त्यांना फंडच मिळाला नाही.
कसं म्हणतात की त्यांच्याकडून विकास कामं झाली नाही.
भरपूर झालेत. प्रत्येक गावचा विचार करा. आता उदाहरण तुम्हाला सांगतो, पाणी जल योजना दिल्लीची जी आहे साठ टक्के कोणाचा फंड आहे? केंद्र सरकारचा आहे. मग ते कुणी आणला? ज्या मतदारसंघामध्ये जो लोकप्रतिनिधी आहे त्याच्या शिफारशीवरती होईल का? आता भाकत दीड कोटीची आमची पाणी स्कीम आहे, त्यातलं साठ टक्के त्यांचाच प्रश्न आहे ना. म्हणजे असं
कागलकडले आहेत आता कुणी इथं ना, कारण कागलकडे मुश्रीफ साहेबांचं खूप चालतंय म्हणे, मग त्यांच्या
हो, आहे की आहे की आणि मूळचे आम्ही एकच आहे ना. आता काय कारण परत ते उलट सोडलंय.
मुश्रीफ साहेबांनी आम्ही हे मुलसागट मंडलिक साहेबांचा एकत्र आहे, सगळे एकत्र आहे आणि भरपूर लोक, त्यांचे कार्य फार मोठं आहे.
सगळे आता एकत्र आलाय.
एक सांगतो तुम्हाला, काळामडी प्रोजेक्टचं कच्च्या प- कॅनॉलमध्ये पाणी आणण्याचं काम करणारं एकमेव महाराष्ट्रातला एकमेव माणूस म्हणजे सदाशिवराव मंडलिक. आणि आता जर विचार केला प्रत्येक भागात आमच्या दोन तीन तालुक्यामध्ये ज्यांना पाणी चौथाईन मिळत होतं ते चौथा किती व्हायचे, दहा टन सुद्धा ऊस नव्हता, त्याचा आता पन्नास टन होऊ शकतोय. शंभर दोनशे तीनशे चारशे पाच टन.
काय वाटतंय काका, काय वातावरण कसं आहे?
काय नाही, चांगला आहे.
कसं वातावरण आहे? एकदम तापलंय का इलेक्शनचं काय लोकांच्या मते काय एवढा सगळा मॉब जमलाय
एकदम एकदम. फुल वातावरण एकदम फुल आहे.
कोण कोण येईल?
फुल.
कोण येईल, कोण निवडून?
निवडून काय दादा येणार की.
काय लीड कसं असेल मग?
लीड काय वाढून येणार.
जोरातच असेल.
हो.
या तरुणाई जरा पुढे. कुठली भावलेली गोष्ट आहे म्हणून एवढं गोष्ट आहे म्हणलं.
मोदी. मोदी मोदी साहेब.
मोदी साहेबांसाठी तुम्ही इथपर्यंत आलाय.
आपकी बार मोदी सरकार.
काय वाटतंय म्हणजे चारशे पार अ, होऊन
चारशे पार, एकशे एकशे एक टक्का चारशे पार होणार.
मंडलिक साहेबांच्या पाठीमागे त्यामुळे उभे आहात.
हो, मधले साहेब.
काय आतापर्यंत भावलेली गोष्ट पंतप्रधानांची? कारण खूप ठिकाणी आता काही जणांनी म्हटलेत की आम्ही त्यांच्यासाठी आलो की त्यांनी केलेली आम्हाला म्हणजे सहा हजारची मदत असेल किंवा इतर रेशन गोष्टी असतील, असं काही शेतकऱ्यांनी सांगितलं. तुम्हाला तरुणांना काय वाटतं?
अं, आता त्यांनी जे नाही केलं हिंदू धर्मासाठी भरपूर हे केलंय, धर्मासाठी तर हे केलंय. राम मंदिर किती वर्ष पूर्ण हे होतं, आता त्यांनी पूर्ण करून दाखवले, बरोबर आहे. आणि धर्मासाठी म्हणलं तर मोदी सरकार अबकी बार हिंदू, हिंदूसाठी कमीत कमी हे होले.
कुठला तालुका?
करवीर. चंद्रदीप नरके साहेब.
काय वाटतं एकंदरीत तुमच्या करवीर तालुक्यात वातावरण?
करवीर तालुक्यात आम्ही साहेबांना आम्ही म- मंडलिक साहेबांना लीड घ्यायचा प्रयत्न करणार. आम्ही तरी पण लीड घेणारच आहे, कारण आम्ही युवा वर्ग हिंदूंच्या विचारासाठीच आम्ही मोदी सरकारच्या पाठीमागं आहे. पैसे आजचं उद्या मिळता येईल, पण धर्म परत मिळता येणार नाही.
राम मंदिराचा परिणाम मतदानावरती होईल असं वाटतं?
राम मंदिर भरपूर, राम मंदिरचा राम मंदिरचा असू दे, आता एकमेव नेता असा आहे की उघड उघडमध्ये हिंदूसाठी बोलणारा माणूस आहे. कोण अजून पण जन्माला आला नाही, पुढे होणार पण नाही. त्यासाठी आम्ही हिंदू धर्मासाठीच आहे.
तुम्ही एकट्टा तुमच्या त्यांच्या पाठीमागे काय वाटतंय, कुठला भाग?
पाठीमागे पूर्ण.
कागल कागल कागल.
कुठला गट म्हणायचा? मंडलिक गट?
मुश्रीफ गट, वनली वन मुश्रीफ, हसन मुश्रीफ गट.
एकदम उन्हात ह्याच्यात आलाय.
हो, येणार साहेबासाठी ऊन काय आणि वाळू तापलेले काय, आम्हाला समान आहे.
काय वातावरण काय म्हणते तालुक्यात?
फक्त आम्ही संजय मंडलिक यांना केव्हा बघितलं नाही, पण हसन मुश्रीफ यांना कागल गावात आठवड्यातून तीन दिवस बघताव. फक्त मुश्रीफ साहेबांच्या आग्रहा खातीर त्यांच्या आदेशामुळे आम्ही संपूर्ण संजय मंडलिकला संपूर्ण काल कागल तालुक्यातले कार्यकर्ते हसन मुश्रीफ यांच्या आदेशानुसार त्यांनी सांगितले म्हणून आम्ही संजय मंडलिक यांना मतदान करणार आहे.
कागलकरच भेटायला काय वाटतं कागलच्या तरुणाला काय वाटतं?
कमीत कमी आम्हाला वाटतं की हसन मुश्रीफ साहेब यांच्यामुळे कमीत कमी दीड ते पावणे लाख दीड म्हणजे मताने अधिक होणार शंभर टक्के.
मंडलिक साहेबांची मतं ठरलेली आहे असं
हा, शंभर टक्के हा, ठरले, शंभर शंभर टक्के ठरले.
होय. असं काय वाटतं?
नव्वद टक्के मतदान होणार कागल तालुका.
यांनी जसं सांगितलं की म- मुश्रीफ साहेबांच्याकडे बघून ते इकडे आलेत सभेला.
हो, आम्ही पहिले मूळचे एकच रक्त आमचं, आता जरा फरक जरा पडला, पण आम्ही पहिले एकच.
तर आता एक याला मिळालं.
अय्या, वडाचं झाड नाही, एकोणीशे बासष्ट पासून आम्ही लढतोय मंडलिकांच्या संकट. मंडलिक आमचा नेता, कागल तालुक्याचा आम्ही एकोणीशे वडाचं झाड चिन्ह पहिले अपक्ष निवडून आले होते तेव्हापासून, हा त्या वेळेपासून आम्ही एकजूट आहोत. बरोबर आहे?
त्यामुळे आता एक व्हायला परत संधी मिळाली.
होय.
काय वाटतंय अजून? तुमचं कुठलं गाव?
समरजित घाटगेमुळे आम्ही इथं आलोय.
कागलचेच?
कागलचेच.
काय वातावरण तिकडचं?
वातावरण एकदम दादा सांगतील, घाडगे सांगतील तसं होणार.
आता इकडं सभेला येण्याचं कारण मूळ भाजप प्रेम, मोदी प्रेम की समरजित घाटगे साहेबांचा आदेश?
पाकिस्तानला घाईला आणलं मोदीन,
म्हणजे राष्ट्रीय सुरक्षेचा जो मुद्दा आहे त्याच्यावर
होय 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 भिकाला लावलं पाकिस्तानला, म्हणून आम्ही मोदीला मतदान मोदीला मतदान करणार.
या की कुठलं गाव? त्यामुळे एकंदरीत हे वातावरण असं आहे. अजून कुणाला वेगळा मुद्दा बोलायचा आहे का? या पुढे जरा. झालं कागलकर बास. तुमचं कुठलं गाव?
चंदगड.
चंदगडवरून एवढा लांबून आलाय?
हो, शंभर सव्वाशे किलोमीटर.
जवळजवळ शंभर किलोमीटर पार करून आलाय.
आम्ही फक्त मोदी साहेबांच्यासाठी आणि आमच्या शिवाजी पाटील साहेब आमचे नेते आहेत, फडणवीस साहेब आमचे नेते आहेत आणि त्यांनी जो देशाचा जो विकास केला आहे मोदी साहेबांनी, त्याच्या समर्थनासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत.
आता जसं त्यांनी राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा सांगितला की ती भावलेली गोष्ट त्यांना आहे, तसं तुम्हाला असं कुठला गोष्ट आहे की ज्याच्याने करून मोदी सरकार पुन्हा सत्तेत यावं असं वाटतंय?
आता प्रश्न पाहिलं तर आपल्या देशात जे रोड स्ट्रक्चर आहे, दळणवळणाची जी व्यवस्था झालेली आहे ती फक्त मोदी सरकारमुळे झालेली आहे.
म्हणजे ही भावलेली गोष्ट आहे म्हणजे चारशे पार यावेळी मंडलिक साहेबांचं काय कसं?
हो, चारशे पार होणार एकशे आम्ही नेता मोदी साहेब बघितलेत, मोदी साहेबांसाठी म्हणून आम्ही मंडलिक साहेबांना मतदान करणार आहे आणि चांगल्या लीडने निवडून देणार आहे.
मंडलिक साहेब यावेळी चांगल्या लीडनं आहेत.
हो.
आता या पुढं गाड्या जाऊ द्या जरा. काय वाटतं कुठलं गाव तुमचं? कुठलं गाव?
कागल. आमचं झालं
झालं कागलकरांचं झालं. तुमचं बोला.
आम्ही राधानगरी कासारवाडा.
बर, या की या पुढे. काय वाटतं एकंदरीत राधानगरीचं वातावरण?
राधानगरीत मंडलिक साहेब.
काय कुठला मुद्दा आहे?
मुद्दा कामाची मुद्दा, कामं झाले सगळे.
जास्त हे आहे की
नाही, मोदींचे बी आहे मंडलिकचं.
म्हणजे मी त्या भागात फिरलो ना राधानगरी भागामध्ये, तर सदाशिव मंडलिक साहेबांचं खूप मोठं
भरपूर कामं केली आहेत आणि आपल्या तळागाळातला माणूस वर आलाच पाहिजे.
या या वाजवत निघाले तुम्ही तर, त्यामुळे तिकडच्या भागामध्ये राधानगरीकडे तसं एक वातावरण आहे.
आणि मोदींच्या मोदींच्या
वाजवत आलाय. कुठलं तुमचं कुठलं गाव?
वारणा कोडोली.
काय हाऊस म्हणून वाजवत आलाय काय?
हाऊस म्हणून म्हणजे आपलं मोदी साहेब आता कोल्हापूर जिल्ह्यात येणार म्हणून यायला लागणारच ना.
बरं, मग कोडोलीकडे काय वातावरण म्हणतंय?
कोडोली काय हा
मतदारसंघ. मतदारसंघ काय एकंदरीत तिकडचं काय म्हणतंय वातावरण?
काय नाही, सगळे आमचे लोक आलेत.
एकंदरीत काय म्हणजे धैर्यशील मानेदादा आहेत तिथं परत?
हा, हा, विनय कोरे सावकर साहेब.
मानेदादांसाठी आलाय. सावकार साहेबांच्या आदेशामुळे तुम्ही आलाय. तिकडचेच वारणीचेच का? वारणीचे. काय तिकडचं वातावरण? इलेक्शन मतदान आहे का?
कडक आहे वातावरण, कडक आहे,
हा? कडक वातावरण आहे. काय अजून काय कुठल्या वेगळ्या भागातले आहेत का कोण? कासारवाडा. चालेल, thank you, धन्यवाद. खूप सारे लोक बोलायला इतका इतका जनसागर लोटलेला आहे, त्यांची प्रत्येकाची मतं घेत बसले, प्रत्येकाची मतं वेगवेगळी आहेत, प्रत्येकाच्या एक उत्साह भरलेला आहे. बघूया पुढे पुढे जाऊन अजून काय म्हणतात लोक. धन्यवाद. कुठलं गाव? या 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 या.
कसबा, कसबा हा.
कसबा वाळवे. काय कसं कसं येणं केलं मग इकडं?
काय नाही, शिवसेनेला भरपूर प्रमाणात मतदान होणार आहे. संजय मंडलिक निवडून येणार आहेत.
मंडलिक साहेबांच्यासाठी आलाय का?
हो, मंडलिक साहेबां मंडलिक साहेबांसाठी आणि मोदी साहेबांसाठी पण आम्ही आलेलो आहे. जय श्रीराम.
कुठली भावलेली गोष्ट आहे म्हणजे?
जय शिवाजी.
तीनशे सत्तर कलम हलवलंय, परत आपलं राम मंदिर बांधलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी भरपूर योजना घेतलेल्या आहेत. मोदी साहेबांनी भरपूर मोठं काम केलं.
चारशे पार होतंय.
होतंय होतंय. शंभर टक्के.
वातावरण
अबकी बार चारसो पार.
मंडलिक साहेब
आदरणीय स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांचा आमच्या राधानगरी बुद्रुकवर प्रचंड प्रमाणात प्रेम आहे. त्यांनी पाण्याच्या स्कीम असतील, कॅनॉल असेल, दुधगंगेचं पाणी वेदगंगे सोडण्याचा प्रकार असून दे, पाण्याचे जे उपकार आहेत हे न फिटणारे उपकार आहेत आणि पाण्याची हे जे आम्ही आमच्या उपकार केले त्याची परतफेड करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. निश्चितपणाने संजय मंडलिक साहेबांचा या ठिकाणी विजय आहे. पहिले प्रेम मोदी, नंतर संजय मंडलिक, पहिल्यांदा देश, नंतर
मताधिक्य काय असेल या की पुढं का की या
भरपूर प्रमाणात मताधिक्य मिळणार. मागच्या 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 पेक्षाही जास्त मताने या ठिकाणी संजय मंडलिक निवडून या निश्चितपणाने या गर्दी
पुढे येऊ द्या.
संजय मंडलिक साहेबांचं, संजय मंडलिक साहेबांचं.
सर नागाव माझं गाव.
इथलं झालंय.
हा, इथलंच नागाव.
काय वातावरण काय म्हणतंय?
वातावरण आपले साहेब नक्कीच येणार आणि गुलाल आज शंभर टक्के पडणार म्हणजे पडणार.
म्हणजे मोदी प्रेम की
मोदी मोदी प्रेम.
कुठली भावलेली गोष्ट आहे की
आपली आपल्याला सगळ्या गरीब गरीबाला आपल्या मोदी साहेबांनी आपल्याला जतन केलेलं आहे, गोरगरिबाची जनताची सेवा केलेली आहे. त्यामुळे आमच्या मोदी सरकार शंभर टक्के आणि शंभर टक्के निवडून येणार.
मतदान आहे का यांचं? पहिलं मतदान आहे?
होय, पहिलं मतदान मोदी साहेबांना.
काय
एकदम वातावरण होय होय, मोदी साहेबांना.
पहिलं मतदान मोदी साहेबांना.
का आम्हाला सांभाळून घेतलंय, गोरगरिबाला धान्य दिलंय. तुम्हाला सांगतो आमच्या शेताला पैसे.
तुला काय वाटतं, तुला कुठली भावलेली गोष्ट हीच?
हो, हीच आवडली.
मंडलिक साहेब काय होईल यावेळी? किती मताधिक्य येतील?
चांगल्या चांगल्या मताने येतील. चांगल्या चांगल्या.
धन्यवाद. अजून काय बोलायचं का? या तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, कुठलं गाव?
नागाव.
त्यांचं पण नागावच का?
नाही, राजारामपुरी कोल्हापूर.
तुम्ही इथलंच आलाय?
हा.
कसं काय नाही केलं म्हणजे मोदी साहेबांचं प्रेम की मंडलिक साहेबांच्या मतांसाठी काय?
नाही, दो दोघांचंही.
दोघांचं. एकंदरीत काय होईल वातावरण इकडं लोकसभेचं, काय सांगता येत नाही?
काय सांगता येत नाही, मोदीजीच येतील निवडून.
मोदीजीच्यासाठी आलेले बऱ्यापैकी लोक आहेत असं म्हणायचं.
तर आपले तर शंभर टक्के शंभर टक्के खात्री आहे आपले मोदी येणार म्हणजे येणार, त्यात काय वाद नाही. मी उस्मानाबादची सर, खरं मला नागाव दिली, खरं आपण या साहेबांच्या चांगल्या पद्धतीने आपण सहकार्य केलं आणि सहकार्यच राहणार, कारण गरीबा गरिबाला चांगला आम्हाला सांभाळलेलं आहे. होय, त्यामुळे आम्ही यात काय वादच नाही.
बोला, कोणतं गाव?
माझं गाव आहे दुर्ग मानवड.
दुर्ग मानवड म्हणजे राधानगरी.
राधानगरी.
बरं, काय म्हणता एकंदरीत वातावरण तिकडे?
एकंदरीत वातावरण आता जर बघायला मिळालं तर आता सध्या सद्यस्थितीला भगवा झेंडा आणि भगवा शिवसेना आपल्याला.
तिकडे एवढं वातावरण कसं काय?
कारण कसं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं सुद्धा काम चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे राधानगरी मतदारसंघामध्ये. त्याच पद्धतीने मोदींची पण चांगल्या पद्धतीने साथ मिळाली. बऱ्यापैकी दोनशे तीनशे सत्तर कलम मोदी साहेबांनी कधी नाही ते हटवलं.
जे मुद्दे काही
जे काही मुद्दे आहेत किंवा लोकांच्यासाठी अजून धान्य वगैरे मिळालेलं आहे, अटल पेन्शन योजनासारख्या योजना राबवलेल्या आहेत, पी एम किसान योजना असतील त्या योजना पण त्यांनी चांगल्या पद्धतीने राबवलेल्या आहेत. समाजामध्ये शंभर टक्के या ठिकाणी मंडलिक साहेबांचं वातावरण चांगलं आहे.
काय वातावरण वाटतंय?
तुम्ही आता बघितलेलं आहे मॉब किती मोठ्या पद्धतीने आलेला आहे, यावरून तुमच्या लक्षात येईल. हे काय सांगायला नको, कारण आता समोर दिसायला.
काय वाटतं
मोदी बदल
मोदींच्यामुळे आलेला आहात तुम्ही.
होय, मोदी बद्दल आम्ही आलो. मतदार राधानगरी.
राधानगरी म्हणजे इकडे कोल्हापूर.
कोल्हापूर.
काय वाटतंय मंडलिक साहेबांचं यावेळी काय असेल?
मंडलिक साहेब पण आम्ही मोदी साहेबामुळे आलो आणि त्यांचं कार्य खूपच चांगलं आहे आतापर्यंत तरी.
त्याच्यासाठी येणं केलंय.
हो.
या काका, कुठलं गाव?
शेंदूर.
शेंदूर म्हणजे इकडचेच आहे?
होय.
कोल्हापूर मतदारसंघातले. काय वाटतं इकडचं वातावरण काय आहे?
आहे चांगलं आहे वातावरण. संजय मंडलिकला चांगलं वातावरण आहे.
जोरात वातावरण काय मताधिक्य काय असेल?
आहे आहे. तरी असलं की एक लाखाच्या पुढे जाणार.
तुमचं गाव कोणतं?
कागल विधानसभा.
कागल विधानसभा.
मुश्रीफ साहेब तिकडे, मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ म्हणतील काय कसा असेल?
हा हो, पूर्व दिशा. किंग मेकर मुश्रीफ साहेब असणार आहेत.
मताधिक्य काय असेल?
मताधिक्य मत बघाय त्या त्याच वेळी कळणार तुम्हाला मताधिक्य. हा.
जोरात जनसागर तर जोरात लोटलाय सगळा. बोलायचंय काय? काय म्हणता? बोला, कुठलं गाव?
मी राधानगरी विधानसभा मतदारसंघातून बोलतोय.
बरं, कुठलं गाव? गाव अखनूरचे.
अखनूर.
काय वाटतंय एकंदरीत वातावरण
आमच्या भागात आता सगळे हेच वातावरण झाले.
मंडलिक साहेबांचं कशामुळे झाले
मंडलिक साहेबांचं. हे? मोदींनी जे संरक्षण खात्यासाठी आणि या देशासाठी जी दहा वर्षात धडपड केली आहे, हे अशी कुठल्याही राजकीय नेत्याने आज साठ वर्षात केलेली नाही.
या की काका पुढे.
म्हणता आणि ह्या मोदींच्या विश्वासावर ठेवून संजय मंडलिकांनी प्रकाश आंबेडकर यांचं कार्य बघून ह्यासाठी मतदान करायचं आहे.
लोक असं म्हणतात आता काय की मोदी साहेबांच्याकडे बघून मंडलिक साहेबांच्याकडे मतदान होईल.
हो. मंडलिक साहेब.
तुम्हाला काय वाटतंय?
मोदी.
तुमचं गाव कुठलं?
पन्हाळा तालुका.
बऱ्यापैकी पन्हाळ्याची भेटली.
हो.
पन्हाळ्याकडे काय वातावरण आहे एकंदरीत?
वातावरण सर्वसाधारण तरी निम्म होणार.
हा, तसं आहे एकंदरीत.
एकंदरीत.
बघू आता शेवटी. या काका, का कुठलं गाव?
गडहिंग्लज.
गडहिंग्लज. मगाशी चंदगड कडले पण भेटले काय?
हा, बरोबर.
काय म्हणते गडहिंग्लज कडलं वातावरण?
गडहिंग्लज सगळं आमचं मोदी साहेबांचं.
मोदी साहेबांच्याकडे.
होय, होय. हा?
इकडे गट कुठला स्ट्रॉंग आहे? मुश्रीफ साहेब गट आहे की मंडलिक साहेब गट strong आहे?
आता मुश्रीफ आहे, मंडलिक बी आहे, शिवसेना आहे, सगळं आहे.
बरं.
तीन गट एकत्र आहे.
म्हणजे बऱ्यापैकी तुमच्यासारखे लोक मोदींच्याकडे बघून.
मोदी मोदी मोदी.
मंडलिक साहेबांचं मताधिक्य काय असेल मग?
आता तरी दीड लाखाच्या पुढे येणार.
एवढं मताधिक्य असेल. काय बोला, कुठलं गाव?
काय नाही, माझं गाव मुरगुड.
मुरगुड कडले.
आम्ही संजय दादाचा कार्यकर्ता आहे.
येऊन घेत- घेतलंय आम्ही वाईट लोकांना.
घेतलंय, पण मुरगुडला मी नव्हतो त्यावेळी, आम्ही कोल्हापूरला असतोय. पण संजय दादा हा कमीत कमी दोन लाखांनी विजय होणार.
म्हणतायतच.
कस नाही कसल्याही परिस्थितीत, कारण संजय दादांनी केलेली कामही भरपूर आहेत, पण जनमानसात त्यांनी कामं आणलेली नाहीत. म्हणजे कामं केल्यात पण प्रचार केला नाही.
उत्तर दिले तिथे की त्यांना जाहिरात करायला आवडत
नाही. नाही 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 खरं, अगदी खरं आहे.
पन्हाळा तालुका काटेबोगा.
खूप जण आलेले आहेत. काय वातावरण काय म्हणते तिकडे?
वातावरण संजय दादा मंडलिक.
काटेबागावर तिकडे वातावरण आहे.
हो, चांगला विकास कामं केल्यात, प्रत्येक गावात निधी दिला आहे, त्यामुळे एकदम चांगला आहे.
आहे वातावरण. निधी भरपूर कुठलं गाव?
निगवे खालसा. नमस्कार.
अरे बापरे, निगवे खालसाचे नमस्कार. काय एकंदरीत वातावरण काय म्हणते निगवे?
एकदम ओके.
जोरात काय मंडलिक साहेब आहे की?
निगवे एकदम जोरात. मंडलिक साहेब.
काय किती मताधिक्य असेल?
मताधिक्य शंभर टक्के. आम्ही मताधिक्य बघा, आज निगव्यातलं वातावरण बघितलं तर साठ सत्तर टक्के मतदान पडणार नाही.
मंडलिक साहेबांना घ्यायला की एवढा येणारा जनसागर आहे, याच्यात एक उत्साह आहेच आहे. मोदींसाठी काही जण आलेले आहेत. मंडलिक साहेब हा
पहिला मुद्दा आहे हिंदुत्वाचा.
हिंदुत्वाचा मुद्दा आहे पहिला.
हा.
पहिला मुद्दा आपलं राम मंदिर झालं. आपल्या हिंदूंची म्हणजे एक आस्था होती त्या ह्याच्यावर. बाकी भले काय नाही होऊ दे नाही होऊ दे, पण हिंदुत्वाचा मुद्दा राम मंदिर झालं, याच्या पुढे काय नाही.
तो भावलेली गोष्ट आहे, त्यामुळे तुम्ही एकंदरीत कुठल्या मतदारसंघात?
भावलेली गोष्ट. मोदी साहेब आमचा राधानगरी.
मंडलिक साहेबांचा.
मंडलिक साहेब.
काय म्हणते वातावरण तिकडे?
वातावरण मंडलिकच.
तिकडे मंडलिक.
मंडलिकच, होय.
काय मताधिक्य असेल?
मताधिक्य आहे, निवडून येणार, लीड नंबर निवडून येणार. मंडलिक साहेब.
या, या, कुठलं गाव आहे?
गडहिंग्लज, गडहिंग्लज,
गडहिंग्लज गल्ली. काय वातावरण काय म्हणते गडहिंग्लज गल्ली?
काय नाही, सगळं धनुष्यबाण आहे.
धनुष्यबाणच झालंय.
मुश्रीफ साहेब जे सांगाल ते तिकडे.
कागलकडले काही जण भेटले, ते पण तेच म्हणत होते की मुश्रीफ साहेब म्हणतील.
मुश्रीफ साहेब सांगाल ते फायनल.
मुश्रीफ जे काय सांगतील ते आमचं फायनल. त्यामुळे मुश्रीफ साहेबांनी धनुष्यबाणला यावेळेला निवडून द्यायचं सांगितलंय, त्या पद्धतीनं आम्ही सगळी.
काय तुमच्या तालुक्याचं मताधिक्य काय असेल?
मताधिक्य त- तरी साठ टक्क्याच्या वर आपलं गडहिंग्लजचा भाग मंडलिक साहेबांना जाणार.
मंडलिक साहेबांच्या. बरं, काय वाटतं तुम्हाला? बोला तुम्हाला.
ते पण बरोबरच आहे.
एकंदरीत तसंच वातावरण आहे सगळं, तिकडल्या भागाचं हेच वातावरण आहे. चालेल.
मुश्रीफ साहेब सांगाल ते पूर्व दिशा होती. साहेब ठरवल ते आमदार, साहेब ठरवल ते खासदार, जिल्ह्यात ते चालतंय.
कोणतं गाव म्हणायचं तिकडे?
माझा अकनूर गाव, राधान तालुक्यात. राधान तालुक्यामध्ये, राधान मतदारसंघामध्ये आमदार प्रकाशरावजी आंबेडकर या सा- यांनी जे काम केलं आहे त्या कामाचा एक भाग म्हणून प्रत्येक घराघरामध्ये जनतेचं जे प्रेम आहे त्यांच्यावरती, त्यामुळं आंबेडकर साहेबांच्यामुळं मंडलिक साहेबांना जे मताधिक्य मिळणार ते गेल्या वेळी सत्तर हजार जर लीड राधानगरीमध्ये मिळालं तर या यापेक्षा या या यावेळी अधिक म- मताधिक्यानं मंडलिक साहेब काय की या राधानगरीमधनं मताधिक्य घेतली, कारण यावेळी पुन्हा एकदा मोदींना हॅट्रिक करून पंतप्रधान करायचं आहे, ही एक स- मन- मानसा आहे. आणि
त्याच्यामुळे आहे एकंदरीत. चालेल, धन्यवाद, thank you, धन्यवाद. खूप सारे लोक बोलायला तयार आहेत. या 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 कुठलं गाव?
केनवडे.
केनवडे, कागलचे. नमस्कार नमस्कार. काय म्हणते वातावरण?
वातावरण एकदम पॉवरफुल आहे.
कागलकडे कागलकडे तर आता मुश्रीफ साहेबांच्या गट सगळे एकच म्हणतात.
हो हो स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या विश्वासावर आम्ही हे ठेवून, प्रेरणा ठेवून, राजे समरजित घाटगे यांच्या शब्दाला आम्ही मान देऊन त्यांनी जो जे दिलेला आदेश आहे तो शंभर टक्के पाळ- पा- बा- बाळगणार.
काय वाटतंय की तिन्ही गट एकत्र आले, घाटगे गट आणि मुश्रीफ गट किंवा मंडलिक गट तिन्ही एकत्र आले.
बाळगणार आणि हो. हो, हो.
ताकद लागल्याच वाटतंय का?
ताकद पॉवरफुल आहे, ताकद पॉवरफुल आहे.
काय मताधिक्य असेल तुमच्याकडे? किती टक्के मतदान?
आणि मला मी तरी असं राजकीय माध्यमातून सांगतो की शंभर टक्के समरजित घाटग्यांचा गट येऊ आम्ही संजय मंडलिकला खासदार करणार. ही काळ्या दगडावरील भगवी रेषा आहे.
काय वाटतंय?
हो, शंभर टक्के.
एकंदरीत मताधिक्य असेल तिकडे? हो, काय असणार आहे.
हो हो बरोबर आहे.
धन्यवाद, thank you, धन्यवाद.